आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ज्या Suraj चव्हाणनी तुमच्यावरती हल्ला केलेला होता, त्या Suraj चव्हाणला परत प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती केली गेली. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यावर लाठी मार करणारे किंवा आंदोलकांना मारणाऱ्यांना असं गिफ्ट दिलं जातं.
नाही, ते अजित पवारांनी नवीन प्रताप सुरू केले पक्षामध्ये. शेतकऱ्यांच्या पोरांना मारायचं आणि त्याचं बक्षीस म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांचं प्रमोशन करायचं, ही चुकीची पद्धत आहे. अजित पवारांना हे परवडणार नाही. महाराष्ट्रातला शेतकरी खवळून उठलेला आहे. तुम्ही कशासाठी गुंड पोसायचे ठरवलेत? तुम्ही यशवंतराव चव्हाणांच्या संस्काराची भाषा बोलता, सुसंस्कृत राजकारणाची भाषा बोलता. एखादी गोष्ट तुमच्याकडून चुकली तर दिवस दिवस त्या यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन बसता. तुम्हाला अधिकार नाही यशवंतराव चव्हाणांचं नाव घ्यायचं. तुमच्याच पक्षात जर तुम्हाला डावलून किंवा तुमच्या सहमतीने जर असे पत्र दिले जात असतील, अशा निवडी चुकीच्या लोकांच्या करत असाल तर महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघतोय. महाराष्ट्रातली जनता, महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला याचं स्पष्टीकरण तुम्हाला द्यावं लागणार आहे.
Suraj Chavan जर राज्यभर पुन्हा प्रचाराच्या दृष्टिकोनातून फिरायला लागले, तुमची आक्रमक काय भूमिका असणार आहे का? आणि उत्तर मिळेल का प्रत्येक?
एक लक्षात घ्या, आम्ही सांगितलंय Suraj Chavan हा आमच्यासाठी विषय नाही. तो त्यानं शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला केला, सत्तेचा माज दाखवलाय. आता आमच्या डोक्यात एवढंच आहे, आम्हाला फक्त यांचा सत्तेचा माज जिरवायचा आहे. जिल्हा परिषद आहेत, पंचायत समित्या आहेत, महानगरपालिका, नगर परिषदा, याच्यामध्ये आम्ही त्यांना राजकीय उत्तर देऊ.
गेल्या अनेक वर्षापासून जवळपास 2020 22-23 जो पीक विमा आहे, बीडसह धारूर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, इथला सुद्धा पीक विमा मिळालेला नाही. पीक विम्यासंदर्भात खूप मोठा घोटाळा देखील झाला, आता त्यावरती काही नाही, क्लीन चिट दिल्या गेल्या सगळ्या ठिकाणी. आता नेमकी तुमची भूमिका काय आहे? आता पीक विमा परत 1 रुपयातून आता आणखी पैशावरती आणणार.
तुम्हाला एक सांगतो, पीक विम्याचा एवढा प्रचंड महाघोटाळा म्हणतो मी आपल्या महाराष्ट्रातला. 1 रुपयात पीक विमा योजना आणली, सरकार म्हणते कंपन्याचं आमचं काही देणे घेणं नाही. मग राज्यामध्ये तुम्ही अशा कंपन्या मोकाट सोडल्यात का शेतकऱ्याकडून पैसे गोळा करायला? आणि ज्या लोकांच्या कार्यकाळात जो पीक विमा घोटाळा झाला त्या लोकांना तुम्ही क्लीन चिट देताय. सरकार म्हणून तुम्ही, शासन म्हणून त्याच्यावर काही कारवाई करत नाहीत. म्हणजे एका बाजूला तुम्ही सांगायचं की आम्ही पारदर्शक सरकार चालवतोय आणि दुसऱ्या बाजूला असे चुकीचे लोक पोसायचे, गुंड पोसायचे, शेतकऱ्यांचे पोरांनी काय प्रश्न विचारला तर त्यांना मारायचं आणि अशा चुकीच्या लोकांना, घोटाळे करणाऱ्या लोकांना पाठीशी घालून सत्ता मिळवायची, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे समीकरण आजच्या चालू असलेल्या सरकारने या राज्यात सुरू केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.